गोष्ट 12वी, श्यामचे पोहणे. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी अगदी तुडुंब, हाताने सुद्धा पाणी काढता येईल एवढ्या भरलेल्या असतात. पावसाळ्यात पोहण्याची कोकणात काही वेगळीच मजा असते. नवीन पोहायला शिकणाऱ्या मुलांना सुद्धा या वेळेतच पोहायला शिकवले जाते. त्यांच्या कमरेला सुखड किंवा पिडले बांधतात व त्याला विहिरीत ढकलून देतात. विहिरीत पोहणारे असतातच. श्यामचे काका पट्टीचे पोहणारे होते. त्याच्या वडिलांना सुद्धा पोहता येत होते, पण श्यामला मात्र पोहता येत नव्हते. त्याला खूप भीती वाटायची. श्यामच्या आईने त्याला पुष्कळ वेळा इथे विहिरीवर उठता बसता काम असते तर पोहायला शिक असे सांगितले होते. पण तो फक्त दुसरे पोहत असले की मजा पाहायला जायचा आणि कोणी म्हटले ढकला रे त्या श्यामला तर तिथून पळून जायचा. आज मात्र आईने त्याला सांगितले की उद्या रविवार आहे तर तू पोहायला जायचेच. दुसरा दिवस उजाडला. आज श्यामला माहीत होते की आई काही पोहायला पाठवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तो माळ्यावर जाऊन लपून बसला. थोड्या वेळाने शेजारचे वासू, भास्कर, बण्या, बापू त्याला बोलवायला आले, पण श्याम कुठे दिसेना. तेव्हा आईने त्यांना माळ्यावर श्याम लपला आहे का ते बघायला सांगितले. मुलांनी पाहिले तर खरंच श्याम तिथे लपून बसला होता. आईला राग आला. ती त्याला एका हाताने धरून ओढत होती तर दुसऱ्या हाताने काठीने मारत होती. श्याम आईने मारू नये म्हणून ओरडू लागला. आई मुलांना म्हणाली, पाण्यात चांगला 2-4 वेळा बुडवा याला, चांगले नाका तोंडात पाणी जाऊ देत. बन्याने श्यामला समजावले की एकदा उडी मारलीस की तुझी भीती निघून जाईल. शेवटी श्याम विहिरीवर आला. बाळू वरवडेकराने त्याच्या कमरेत सुखडी बांधली आणि उडी मारायला सांगितली. विहिरीत 2-4 जण चांगले पोहणारे होते, पण श्यामचा काही उडी मारण्याचा धीर होईना. शेवटी त्याला कोणीतरी आत ढकलले. श्याम घाबरला. पाण्यातून जसा वर आला तसा तिथल्या लोकांच्या गळाला मिठी मारू लागला, पण ते काही मिठी मारू देत नव्हते. बाळूने श्यामला पकडून आडवे केले. त्याच्या पोटाखाली हात घालून पोहायला शिकवू लागला. श्यामला थोडा धीर आल्यावर बाळूने पुन्हा त्याला एक दोनदा उडी मारायला लावली. श्यामची आता पाण्याची भीती निघून गेली. पोहून झाल्यावर सगळी मुले श्यामला पोहोचवायला त्याच्या घरी आली. बन्याने श्यामच्या आईला सांगितले की आता श्यामला थोडे थोडे पोहता येऊ लागले आहे आणि लवकरच तो चांगला पोहायला शिकेल. मुले गेल्यावर आईने श्यामला डोके पुसून घ्यायला सांगितले. श्यामचे जेवण झाल्यावर आई जेवायला बसली. तिने श्यामला त्याच्यासाठी ठेवलेले दही खाण्यास सांगितले. श्याम अजूनही तिच्यावर रागवला होता. तो रडत रडत म्हणाला, सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस? मला नको ते दही. माझ्या अंगावर अजूनही वळ आहेत, ते मी इतक्या लवकर कसे विसरू? आईचे डोळे भरून आले. तिला जेवण जाईना. ती तशीच उठली आणि तेलाची वाटी आणून श्यामच्या वळांना लावू लागली. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असे तुला कोणी म्हणू नये, तुला कोणी नावे ठेवू नये म्हणून मी तुला मारले. तुझ्या आईचा जर कोणी अपमान केला तर तुला सहन होईल का? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही आणि माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये.
असे असेल तरच मी त्यांची खरी आई आणि ते माझी खरी मुले. त्यामुळे तू रागावू नकोस, चांगला धीट हो. थोडक्यात सांगायचे म्हणजे श्यामच्या आईला धीट मुले हवी होती, भित्री नाही.